काय इथं दगड वगैरे लावला पाहिजे टायरला.
उठी उठी लाव.
थांबा थांबा. नाही नाही, हा
झाली झाली झाली.
येऊ द्या, येऊ द्या. हो, थांबा.
हे मागे दगड बिगड लाव, मागे बिगे जायचं.
ए बाबा जा. गाडी टाकतो. गाडी
बघत असाल तुम्ही, ही अख्खी गाडी इकडे पलटी झाली आहे.
चेक करा पहिल्या.
टोटल लॉस.
हा केस तर करायचीच आहे आपल्याला. बरं बरं चालेल, ठीक आहे ठीक आहे चालेल.
एकालाच लागला आहे, डोक्याला किरकोळ आहे, तो गाडीत बसवला आणि त्या महिलेला थोडं अरे पण चालली तर पाहिजे.
नाही, त्याचं एक्सेल हे झालंय.
फायर ब्रिगेड बोलून घेतली, ट्रेन बोलून घेतली. आणि ती घटना घडली ब्रिजवर घडलेली आहे.
गाडी खाली ब्रिज म्हणून गाड्या टाकायची तरी वरून ब्रिज टाक ट्रॅफिक लागेल त्याच्यामुळे परत सरळ जाऊन गेलं.
हे दोघं गाड्या इथं आणतो पोलीस स्टेशन मेडिकलला, तो ड्रायव्हर त्याला पण आणि त्याची एक केस बुक
.
हॅलो, आलो हायवेला.
तुम्ही हे तर लावा.
हम्म.
ए टायर घाल, टायर मध्ये घालायला लागेल ना.
ए मित्रांनो, हात लावा जरा इकडं काय तर. हात लावा, हात लावा. नाही नाही, वर उचलून मग इकडं काय. हा, थोडी उचलून इकडे ठेवायची त्यांना आहे ना, तो हुक बसणार नाही ना म्हणून.
खाली पकडा. हा
अरे
हा, चला.
पुढे जाणार, पुढे जाणार. खालनं उचलून एकदा वाटले पाहिजे.
हँडब्रेक लावलाय काय?
अरे हँडब्रेकचा काय विषयच नाही.
नाही नाही, हँडब्रेक मुळे टायर चिटकलाय ना, टायर चिटकलाय.
पुढे पुढे ढकलूया का? पुढे ढकलून मागे घेवा ना.
पुढं टाकूया का?
स्टेअरिंग फिरवा थोडं, फिरतेल का? स्टेअरिंग फिरेल.
ए स्टेअरिंग वर राईट फिरवा ना स्टेअरिंग.
स्टेअरिंग राईट घ्या, स्टेअरिंगला राईट घ्या.
चावी कोणाकडे आहे? चावी, चावीनी खोला, स्टेअरिंग लॉक खोला.
चावी
ए पवार, पहिला एकीला घाल आणि थोडा उचलून नाही साईडला काय होईल ना ती.
ना ना, ही पुढे घेतो, राईटला राईटला बाहेर काढतो, मग मागे घेऊ.
खुल्ला का? खुल्ला. हा घ्या, ढकला पुढं. राईट घ्या, राईट.
राईट राईट
जाऊ दे राईट, सरळ करा, सरळ.
कर, जाऊ दे जाऊ दे
हा बस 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 बस. हँडब्रेक घ्यायचा, हँडब्रेक घ्यायचा.
पेट्रोल की टाकी ते बाकी नाही काय, पेट्रोल येते बाकी
ए चावी काढून घ्या.
जाऊ दे, घ्या, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हा जाऊ दे.
हा हा काढतो ना त्याचं.
ऐका ना, ही ढकलून नसती गेली का खाली? ढकलून जाईल का खाली?
आता आता घेऊ रे ढकलून, आता ढकलून घेऊ.
ही ढकलून घेतली असती आणि तिला टोचन करून घेतली असती, ही ढकलून खाली घेतली असती ना.
नाही जाणार त्याला ब्रेक ब्रेक लागला तर बंद गाडीला ब्रेक लागत नाही.
अरे एवढी लोक आहेत, आपण दोन मिनिटात इथं खाली घेतली असती कोपऱ्यात. पोलीस स्टेशनला ती जाऊ दे आणि ही इथं ढकलून साईडला लावली असती ना.
अहो ती गाडी हल्ली तर पाहिजे साईडला.
कुठली?
पहिली ब्रिजच्या खाली निघाली ती मेहरबानी.
ती हलणार नाही सोडा, ती नाही, ती ऑटो गाडी ही नाही का, हिला पहिले घ्या,
ही ढकलून गेली असती खाली. अरे
ही लावा पटकी नाही तर पटकीनं लावलो.
हिला मग खाली, हा खाली लावा आणि मग तिला या.
आज बसते का?
दो तीन आदमी लोक
बसते का?
घे हळूहळू, चल. घ्या. ए घे पुढे घे ढकलून पुढे घेऊन इकडून मारून अशी ढकलून नेली असती ही, तिला टोचन लावा.
पुढे की मागे?
बरोबर, जाऊ द्या, राईटला मारा, मारा राईटला. हाय असं बोलतो, जाऊ द्या. सरळ करा, सरळ करा. हो, दाबा दाबा.
हा बघ, फिरो पूर्ण, टन मार टन. गाड्या थांबवा हो, गाड्या थांबवा, आम्ही ढकलून येतो खाली.
Right right right, full right.
ए फिरो पूर्ण टन.
पूर्ण मारा, पूर्ण पुढं करा, म्हणजे गाडी आवरल.
मार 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 फिर.
कोणीतरी बसा ना आतमध्ये ब्रेक मारायला.
घे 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 ना घे ना.
वाढायची आपण. मार.
कोणीतरी बसा ना आतमध्ये स्टेअरिंगमध्ये, ब्रेक मारायला बस, ब्रेक मारायला नाही येत.
मार फुल. स्लोपला जायची ती.
जाईल बरं का डायरेक्ट ती डाळाने.
आज बसा, आज बसा.
ए जास्त पुढे झाला तर वडा सगळ्यांनी मागे तिला.
दादा तिकडचा दरवाजा उघडतोय, त्या दरवाजा.
उलटी उलटी मारा, उलटी मारा.
अरे दोन मिनिट थांब ना, ते आत बसतं ते. तो दरवाजा उघडतोय म्हणलं, त्या दरवाजा जावा. हा नाही उघडत, ते लॉक झालाय तो. याच्यात अडकला याच्यात नाही उघडलं.
आज बसले का? दरवाजा उघडत नाही.
जातं ते आतमध्ये दोन मिनिट. हा लॉक झाला, हे चेंबलं त्याच्यामुळे अडकला इथं.
हा, आत बसा. हा.
मागे येऊ का?
नाही, जाऊ दे, सरळ घ्या, सरळ घ्या.
नाही बस,
ब्रेक लागतोय का बघ, ब्रेक लागतोय ना?
हो लागला.
थोडा थोडा हँड ब्रेक लागतोय.
हां हां,
ब्रेक लागतोय का रे?
ब्रेक जाम आहे, हँड ब्रेक लागतोय.
लेफ्टला लेफ्टला घे, लेफ्टला इकडे जा.
लेफ्टला ठेवा, लेफ्टला.
सांगतो सांगतो.
हँडब्रेक लागतोय ना? हँडब्रेक, हा बस हँडब्रेकवरती कंट्रोल कर. जाऊ दे, हँडब्रेक आहे, हँडब्रेक आहे, फक्त ढकला द्या, ढकला फक्त, हँडब्रेक आहे.
नाही बसा बसा, या गाडीत बसा, आम्ही त्या गाडीत बसतो.
आम्ही आलो त्या गाडीत.
हा राहू दे ना, बॅग दे, बॅग दे.
ए सोन्या चल तो माझ्या.
कसं
त्या गाडीत.
बघितलं असाल तुम्ही नेमकं काय झालं इकडे, मोठं राडा. पूर्ण गाडी, इको गाडी पूर्ण पलटी झाली आणि मर्सडीज जी होती तिची पूर्ण वाट लागली. ही इको गाडी आहे तिची पण पूर्ण वाट लागली आहे मित्रांनो.